धम्म परिवर्तन दिवस विजयी दिनाच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. आता मी नागपूरवरती आले, दीक्षाभूमीमध्ये आत्ताशी पोचले. गाडी 3-3:30ला गाडी होती. म्हणजे मी तुम्हाला काही दाखवणार आहे मोर्चं, तर बघायला विसरू नका. मला लाईक करा, शेअर करा. जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याचे आहे याच्यावरती. हे बघा, तुम्हाला मी सगळं दाखवते. हा, आत्ताशी मी विहाराकडे चाललेले आहे. आता गर्दी आहे तशी, दिवसभर गर्दी फार असेल, अजूनही गर्दी फुल आहे. चला चला के हा. तर मित्रांनो, खूप छान वाटतंय. या ठिकाणी खूप संख्येने लोक येतात, मांडणारा वर्ग खूप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला, परंतु
राजकुमार देशमाने यशराज ससाणे
अनेक अशा धम्माच्या गोष्टी शिकायला मात्र बऱ्याचशा लोकांना आवडत नाही.
तुमची आई यशराज ससाणे आणि राजकुमार देशमाने हे जिथे कुठे असतील त्यांची आई अनिता देशमाने हे तुमची वाट पाहत आहे.
तर बघा, आता हे दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, दीक्षाभूमी आली जवळ.
यशराज ससाणे आणि राजकुमार देशमाने हे जिथे कुठे
गजबजलेलं आहे सगळं.
तुकाराम पिराजी कांबळे राहणार कोल्हापूर जिथे कुठे असेल तिथनं ताबडतोब पोलीस पेंडॉल येथे या.
जागोजाग पार्ट आहे, जागोजाग गाणी आहेत.
संजय कांबळे आपली वाट पाहत आहे.
आणि
दाजीबाल लहाडी, दाजीबा लहाडी राहणार परभणी जिथे कुठे असाल तिथनं पोलीस पेंडॉल येथे या.
कुठून जायचंय? गेट मग चला की. खूप छान वाटतंय बरं.
रमेश गोरे आपली वाट पाहत.
हे बघा,
बाबूराम पारसी, बाबूराम पारसी पोलीस पेंडॉल येथे आलेले आहे.
खूप छान वाटतंय.
बालक श्रीराम आपली वाट पाहत आहे.
आपण प्रयत्न केला, इच्छाशक्ती असेल तर
गीता मोरे राहणार बुलढाणा.
वेळ पण भेटतो.
देवरावजी मोरे, देवरावजी मोरे जिथे कुठे असाल तिथनं ताबडतोब पोलीस पेंडॉल.
आणि
आकांक्षा पाटील 10 वर्षाची मुलगी या सहयोग कार्यालयामध्ये आलेली आहे.
आता आम्ही चाललोय विहारामध्ये. आता ते वंदनाही घेऊन
वर्षा यांची आई इकडे येऊन तिला घेऊन जावे.
दर्शनही घेणार आहे आम्ही.
ताबडतोब पेंडॉल येथे या. रमेश गोरे आपली वाट.
रमाबाई महाळ, रमाबाई मोळ राहणार अमरावती हे जिथे कुठेही असतील त्यांनी त्वरित सहयोग कार्यालयाशी संपर्क करावा.
बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं स्वप्न साकार करण्यासाठी मग आपण का वेळ काढू नये?
रमाबाई महाळ, रमाबाई महाळ जिथे कुठेही असतील
आणि आयुष्यभर संसार करत करत जिंदगी सगळं जीवन खपलं, पणाला लावलं आणि जेवढं शक्य होईल तेवढं संसारातून बी करता आलं, केलं.
सेल्समॅन राहणार मुलगाव बेसरे व दारा जिथे कुठे असेल तिथं ताबडतोब पोलीस पेंडॉल येथे या. स्वराज ओंकार आपला नातू आपली वाट पाहत आहे.
पण आता
नळीते पवार, NT Pawar, Jalgaon Warvi, जिथे कुठे असाल कृपया ताबडतोब पोलीस पेंडॉल येथे या.
उरलेल्या वेळेमध्ये वेळ द्यायचं. तर तुम्ही बघू शकता आहे दिवसभर किती असेल जनता, यावेळेस इतकी आहे.
पवार आपली वाट पाहत.
तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाबासाहेबांना मानणारा वर्ग, बौद्ध उपासक उपासिका, सर्व आंबेडकरी समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. आता मी आज चालले विहारात, खूप गर्दी आहे.
आता फिरा, पुस्तकांचे स्टॉल वगैरे लागले आहेत बघा.
हा, आता कुठून बारीला लागून जायचंय बर का रसिक बांधवांनो. गर्दी बघा, हा बघा भरपूर गर्दी आहे. कुठून जायचंय? अहो इकडनं का इकडनं? बर चला इकडं. अहो पहिल्यासारखं नाहीये, सिस्टीम बदलली. मला पण आता थोडस चला. मग तुम्ही काय कुठे आहे रस्ता? इकडं तर सगळे स्टॉलच आहेत, तेव्हा तिकडून जात्यात वाटतंय. हे सगळे बघू शकता. वाव, इतके सुंदर सुंदर स्टॉल लागलेत ना, बघा ना मूर्तींचे किती छान लागलेत, पुस्तकांचे. खूपच एक मस्त वाटतंय बघा, मस्त, खूप छान वाटतंय खरंच, अप्रतिम. मन भरून जातंय ह्या ठिकाणी आलं की खरंच. तुम्ही बघताय ना, बघू शकताय हे सगळे स्टॉल, पुस्तकं वगैरे. हे बघा या मूर्ती, काय मूर्ती सुंदर आहे तो. वाव, कसलं किती छान वाटतंय ना मूर्ती बघून, खूपच अप्रतिम, खरंच खूप छान वाटतंय. आणि आता आम्ही सगळं बघणारच आहे. हे बघा, हा हे बघा इकडं वाट राहिली आणि आपण दुसरीकडून जातोय. हा तर मित्रांनो मी आता ठेवते. आता कुठून जायचं? हा आ देवा, काय बाई बघा हे, त्यांना सुद्धा वाट माहिती नाही. हम्म, हा, इकडं बारीला लागलेले हो का, हे लोक येतात बारीने, इकडे जावं लागल. चुकीच्या दिशेने आम्ही आलो. चला चला, आता तिकडनं जायला लागल. आता काय मूर्ती घ्यायची काय, बघायची का मूर्ती? परत इतक्या लांब येणार आहो काय आपण? हा होय मूर्ती. बर चला, परत पहिलं येऊ आपण आतून. चला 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 चला, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Okay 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 okay. खूप भारी वाटतंय बांधवांनो. कुणी जर तुम्ही आला नसेल ना तर पुढच्या वर्षी नक्कीच यायचा प्रयत्न करा, कारण जीवन परिवर्तित केल्याशिवाय जीवनाला गत्यंतर नाही आणि आपल्यातला माणूस जागा बी होऊ शकत नाही. बघा मूर्ती किती छान आहेत बघा. वा, मी काय दाखवते, 101 सुंदर अप्रतिम मस्त. आता मी आतमध्ये चालले मित्रांनो दर्शन घ्यायला. आल्यावर मी हे सगळं पुस्तकं वगैरे हे सगळं बाकी घेणार आहे. तर मी आता या ठिकाणी मी गर्दी खूप आहे म्हणून मी आता ठेवते. जे आला नसाल ते नक्कीच या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय.
आणि त्वरित कार्यालयाशी संपर्क साधावा.
आज धम्मचक्र परिवर्तन दिन, विजयादशमीच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा देते.
इथे तुमची सुनीताताई जांभे.
आणि या ठिकाणी मी आता खूप गर्दीत चालले, त्यामुळे मला काही सांगता पण येणार नाही आणि दाखवता पण येणार नाही, आणि माझ्या संग कोणी नाही बी एकतर.
राहणार अंतर आहे तिथे आणि त्वरित कार्यालयाशी संपर्क साधावा.
त्यामुळं मित्रांनो मी ठेवते आता. सर्वांना जय भीम, धम्मरात्री, काळजी घ्या, एन्जॉय करा, सगळ्याचं मंगल होऊ दे.
अकोला वाघ, अकोला वाघ, राहणार खडकाळ, जिल्हा अकोला.
वैशाली दाभाडे आणि दाभाडे.